नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon येथे महसूल सप्ताहानिमित्त लक्षणीय कामगिरी करणारे आजी माजी सैनिक यांच्या हस्ते नगरपंचायतीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आजी माजी सैनिकांचा विशेष सत्कार समारंभ कडेगाव नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी राज्यातील नगरपंचायतीच्या 2021-22 सार्वत्रिक निवडणुका पार पडलेल्या, त्यावेळी नगराध्यक्षांचा कालावधी 2.5 वर्षांचा होता. तो आता 5 वर्ष करण्याचा निर्णय मंगळवारी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत झाल्यामुळे कडेगाव नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांना पुढचे 2.5 वर्ष नगराध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. त्यामुळे कडेगाव तालुका माजी सैनिक संघटनेच्या वतीने कडेगाव नगराध्यक्षांसह उपनगराध्यक्षा, सर्व सभापती, नगरसेवक, नगरसेविकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्षा नाजनीन पटेल, सभापती विजय गायकवाड, निलेश लंगडे, शुभदा देशमुख, रंजना लोखंडे, मनीषा राजपूत, विद्या खाडे, नजमाबी पठाण, नगरसेवक अमोल डांगे, बबन रासकर, माजी सैनिक संघटनेचे ज्येष्ठ सैनिक तालुकाध्यक्ष विजय भोसले, शिवाजीराव देशमुख, नाथासो मदने, मोहनसिंग राजपूत, पोपट झपाटे, महादेव तांदळे, अप्पासो मोरे, संपत चन्ने, महेंद्र शिंदे, श्रीमती रेखा रणभोर, मालन रासकर, बबिता मदने यांच्यासह सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. महसूल सप्ताहानिमित्त लक्षणीय कामगिरी करणारे आजी माजी सैनिकांचा सत्कार करताना कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख सोबत उपनगराध्यक्षा, सर्व नगरसेवक, सभापती. कडेगाव नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांचा कार्यालय 5 वर्षे झाल्याने सैनिक संघटनेच्या वतीने सत्कार करताना पदाधिकारी सोबत सर्व नगरसेवक, नगरसेविका. परवेज तांबोळी, 7 Star News, Kadegaon.